राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतेच ahmednagar जिल्ह्याचे नाव अहिल्यादेवी होळकर nagar असे करण्याचा निर्णय हा नुकताच आपल्या एका भाषणामध्ये जाहीर केला. मात्र त्यांच्या या निर्णयानंतर आपल्या सर्वसामान्य नगरकरांच्या नेमक्या याविषयी काय भावना आहेत ते आपण जाणून घेऊयात.
की हा निर्णयच अत्यंत चुकीचा आणि राजकीय हेतूने घेतला आहे असं माझं मत आहे. कारण त्या त्या काळातल्या त्या त्या लोकांनी ज्या गोष्टी वसवलेल्या असतात, बांधलेल्या असतात, मग त्या वास्तू असतील, नगरं असतील, तर हे सगळं याची नावं बदलण्याचा आपल्याला कोणताच अधिकार नाही. त्या लोकांनी बांधलेल्या वास्तू आपल्याला चालतात, त्याच्यावर आपण उत्पन्न मिळवतो, हेरिटेज म्हणून त्या जपतो आणि जिल्ह्याला मात्र आपल्या सोयीचं नाव देतो राजकीय स्वार्थासाठी.
अतिशय कौतुकास्पद निर्णय असून समस्त नगरवासियांना ह्या निर्णयाने खूप आनंद झालेला आहे. अहिल्यादेवी यांचा इतिहास न सांगण्याची आवश्यकता नाही. अहिल्यादेवी त्यांच्या कार्यकाळात इतक्या खडतर कार्यकाळामध्ये जे काही क्रांतिकारी निर्णय घेतले त्या निर्णयामुळे एखादी महिला सुद्धा इतकं चांगल्या प्रकारे, उत्तुंग चांगल्या प्रकारे काम करू शकते हे त्यांनी त्या काळामध्ये सिद्ध केले.
nagar जिल्ह्याचं नाव ऐतिहासिक प्रमाणे जेणे जेणे ज्या पद्धतीने सुखसोयी केली असेल त्या पद्धतीत ते नाव राहावं असं वाटतं. चेंज जर जो झालं तर ते त्याच्या सुखसोयी नाही ना, चेंज होऊन उपयोग काय त्याचा? विकास जर झाला तरच मग ते नाव द्यायला अडचण येणार नाही.
ahmednagar जिल्ह्याचं नाव बदलून जिल्ह्यातील दोन समाजाला एकमेकाच्या विरुद्ध उभा करण्यापेक्षा, त्यासाठी राजकारण करण्यापेक्षा या जिल्ह्याच्या जनतेच्या सोयीसाठी ahmednagar जिल्ह्याचं त्रिविभाजन करावं. श्रीरामपूर, अकोले, संगमनेर, राहता या भागातील लोकांसाठी शिर्डीला जिल्हा करावा. ahmednagar शहराशेजारच्या तालुक्यांचा ahmednagar जिल्हा तसाच ठेवावा आणि अहिल्यानगर जिल्हा निर्माण करून जामखेड, कर्जत, आष्टी, पाटोदा, भूम, करमाळा या भागातल्या गावांची प्रशासकीय सोय होईल अशी व्यवस्था करावी. कारण जिल्ह्याच्या विभाजनासाठी जातीचा, धर्माचा आणि राजकारणाचा रंग देण्यापेक्षा जनतेच्या सोयीसाठी ज्या महान राज्यकर्त्यांनी काम केलं त्यांच्या नावाने हे जिल्हे करताना जनतेच्या सोयीचा जास्त विचार करावा.
नामांतर करून जनतेचे कोणतेही मूलभूत प्रश्न सुटणार नाहीत. नामांतरापेक्षा त्यांनी लोकांच्या अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या गोष्टींकडे महत्त्व दिलं पाहिजे. पण ते तसं करणार नाही, कारण त्यासाठी वेळ, पैसा आणि श्रम खर्च करावे लागतात. हे शहर अहमद निजामशहाने वसवलं आहे. या शहराला स्थापना दिवस आहे. अहमद आणि nagar एकत्र येऊन हे शहर निर्माण झालं. या मिलीजुली किंवा गंगाजमनी तहजीब असलेल्या तहजीबवरच हा हल्ला आहे असं म्हटलं तर फारसं वावगं ठरणार नाही.
मला अजिबातच मान्य नाही आहे. आपण नगरं वसवावीत, आपण वास्तू बांधाव्यात आणि त्यांना आवर्जून आपलं नाव द्यावं, त्यात काही चुकीचं नाही आहे. तेव्हा मी या प्रकाराचा नुसतंच आवडलं नाही असं म्हणत नाही, तर मनापासून निषेध करतो.
ahmednagar जिल्ह्याचा मान जो पूर्वी ahmednagar होता, जो आता अहिल्यादेवी हे नाव केलंय, तर nagar जिल्ह्याला त्यांच्यामुळे जास्त मान मिळणार आहे असं मला वाटतं. समस्त भारतामध्ये nagar जिल्ह्याला त्यांच्यामुळे एक नवीन ओळख मिळणार आहे. म्हणून हा जो निर्णय घेतलेला आहे अतिशय स्तुत्य निर्णय असून हा निर्णय तातडीने शासनाने अंमलबजावणी करावी या निर्णयाची असं मला वाटतं.
त्याला बी येते, याला बी आम्हाला भाषेचा त्याला बी इतिहास आहे ना.
तर या सरकारने अतिशय कमी कालावधी त्यांचं सत्तेचा आहे, त्या काळात त्यांनी त्रिविभाजन करून जिल्ह्याचे तिन्ही नावं की जी शिर्डीचे साईबाबाच्या नावाने होईल, ahmednagarचा ऐतिहासिक वारसा तसाच राहील आणि अहिल्यादेवींचं माहेर म्हणून अहिल्यानगरही तसंच राहील, निर्माण होईल याची दक्षता घ्यावी की जेणेकरून याला जातीय धार्मिक रंग येणार नाही.
नामांतरापेक्षा त्यांनी लोकांच्या अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या गोष्टींकडे महत्त्व दिलं पाहिजे. पण ते तसं करणार नाही, कारण त्यासाठी वेळ, पैसा आणि श्रम खर्च करावे लागतात.